नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचं आपल्या चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. शेतकरी बांधवांना खात्रीशीर माहिती देण्याचं काम आपल्या चॅनलवरती केलं जातं. नमो किसान सन्मान निधीचा 2000 रुपयांचा हप्ते वितरणाचा GR प्रसिद्ध झालेला आहे. तर आता शेतकऱ्यांना चिंता पडलेली आहे की हे आमचे 2000 रुपये आमच्या बँक खात्यामध्ये कोणत्या दिवशी येणार. सध्या तरी 3 दिवस सुट्टी असल्यामुळे या दिवसांमध्ये कोणत्याही हप्ते वितरणासंदर्भातली DBT झाली नाही आहे. तर जे कृषी मंत्री आहेत तर यांनी या संदर्भात वक्तव्य केलेलं आहे. चला तर पाहूया ते काय म्हणाले ते.
आपल्या सगळ्यांना सांगा हरकत नाही की या राज्याचा कृषी मंत्री म्हणून आपल्या सर्वांना माहित आहे की namo shetkari महासन्मान निधी, namo shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 7वा हप्ता हा कालच त्याचा GR निघालेला आहे. साधारणतः या राज्यामधल्या 92,36,000 शेतकऱ्यांना याचा उद्या त्यांना तो साधारणतः मंगळवारी किंवा बुधवारी, मंगळवारी शक्यतो तो कार्यक्रम या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण ऑनलाईन त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा हे निश्चित प्रकारे करतोय. साधारणतः 1932 कोटी आणि 32 कोटी 72 लाख रुपये चा निधी वितरण मंगळवारी किंवा बुधवारी होणार. त्याचा निश्चित प्रकारे माझ्या शेतकऱ्यांना हा एक थोड्या का प्रमाणामध्ये
मंत्री आहेत तर यांनी दिलेल्या माहितीनुसार एक कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे आणि यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मंगळवार किंवा बुधवार या 2 दिवसांमध्ये नमो किसान सन्मान निधीचा 2000 रुपयांचा हप्ता संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. ज्यांना PM किसानचे हप्ते आले अशा सर्वच लाभार्थ्यांना नमो किसान सन्मान निधीचा हप्ता येणार आहे. तर यासाठी सगळ्या शेतकऱ्यांना किसान ओळखपत्र म्हणजेच किसान फार्मर ID card compulsory आहे. त्यामुळे आता लवकरच प्रतीक्षा संपणार आहे. बुधवार किंवा मंगळवार या 2 दिवसांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील लाभार्थ्यांना त्यांचा जो नमो किसान सन्मान निधीचा 2000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. तर अशा प्रकारे आत्ताचीही महत्त्वाची अपडेट सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.